नामस्मरण दादाचं कंटिन्यू चालू असतं आणि हे नाम घेता घेता स्वामी अगदी दादाच्या समोर असतात. मी तुम्हाला सांगतो, ही माझी कल्पना नाही बरं का. अनेक लोकांना वाटेल की दादा कल्पना सांगतोय की स्वामी समोर दिसतात, पण ऍक्च्युली मला माहित आहे किती शक्ती माझ्या बरोबर चालते, कारण नामाची ताकदच तेवढी आहे. जर पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या बरोबर चालू वाटते, जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश येऊ वाटतंय, तर तुम्ही आजच तुमच्या प्रपंचाचा गाडा स्वामींच्या खांद्यावर ठेवून सोपवून तुम्ही मोकळे व्हा. स्वामींना फक्त म्हणा की हा प्रपंच आहे, हा तुमचा आहे, तुम्ही बघा कसं चालवायचंय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज जो उपाय मी तुम्हाला सांगेन त्या उपायातून 3 दिवसामध्ये तुम्हाला दिव्यत्वाची अनुभूती येईल. अनुभूती नाही आली तर परत दादाच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं नाहीये, सगळ्यांनी अनसबस्क्राईब करायचं आणि दादाचे व्हिडिओ तुम्ही कधीही पाहायचे नाहीयेत. जो खरा आणि उत्तम मार्ग असेल तोच मार्ग मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. आता अनेक लोकांच्या इच्छा आहेत, कठीणातल्या कठीण इच्छा आहेत, त्या इच्छा काही केल्या पूर्ण होत नाहीयेत. अनेक वर्षापासून त्या इच्छा फक्त इच्छाच राहिलेल्या आहेत आणि त्या इच्छांच्या मागे मनुष्य अगदी धावत सुटलेला आहे. एखादं मृगजळ असतं, ते पाण्याच्या मागे धावतं, अक्षरशः शेवटी त्याला पाणी सापडतच नाहीये, अक्षरशः तो जीव देऊन टाकतो. तशीच प्रत्येक मनुष्याची अवस्था झालेली आहे. मोह, माया, लोभ याच्या मागे पळून पळून मनुष्य अक्षरशः एक दिवस संपून जातो, पण त्याच्या इच्छा पूर्ण होत नाहीयेत. मग आता मी तुम्हाला सांगेन की 3 दिवसामध्ये फक्त तुम्हाला अनुभव येईल. स्वामींचा हा मंत्र फक्त रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला 11 वेळेस बोलायचा आहे. जर आपण हा मंत्र बोलतोय, कठीणातली कठीण इच्छा फक्त 3 दिवसामध्ये पूर्ण होईल. नाही झाली तर बोला श्री स्वामी समर्थ. आता अनेक लोक मला कमेंट करतात, अनेक लोक मला सांगत असतात की दादा आम्ही गेल्या 15-15 वर्षापासून, 10-10 वर्षापासून स्वामींच्या सेवेत आहोत. स्वामींचे सारामृत असेल, आम्ही सारामृत तर दादा आम्ही संकल्प करून केलेले होते. एक एक वर्षामध्ये आम्ही 108 पारायणाचा संकल्प केला होता, ते आम्ही पूर्ण केले. 51 पारायण केले होते, तेही आम्ही पूर्ण केले. 21 पारायणाचा संकल्प होता, तेही आम्ही पूर्ण केले. 11 पारायण केले, तेही पूर्ण केले. गुरुचरित्राचं पारायण केलं.
तेही आम्ही केलं, पण आमच्यावर स्वामींची दत्ताईची कृपा झाली नाहीये. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, आज या कलियुगात तुम्हाला फक्त तारेल ते म्हणजे नाम आहे. नाम साधना ही सर्वश्रेष्ठ साधना आहे. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे, कलियुगामध्ये फक्त नामाची महिमा चालेल. मी तुम्हाला असं म्हणत नाहीये की तुम्ही सारामृत वाचू नका, गुरुचरित्र वाचू नका. हे वाचलं पाहिजे, कारण याच्यातून आपल्याला ज्ञान प्राप्ती होत असते. जे आपण ग्रंथ आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी दिलेले आहेत ते ग्रंथ आपण वाचणं किंवा पठण करणं अक्षरशः आपल्या उन्नतीचा रस्ता आहे तो, ते आपण केलंच पाहिजे. पहिलं काम आपलं ते आहे. पारायण आपण आपल्या घरामध्ये केलीच पाहिजेत. पण सगळ्यात महत्वाचं हे समजून घेतलं पाहिजे की ग्रंथांमधून आपल्याला ज्ञान मिळणार आहे, पण आपल्याला भगवंताची प्राप्ती करायची. आता भगवंताची प्राप्ती करायची तर त्याला नामाची गोडी आणली पाहिजे किंवा नामस्मरण, नामाचं अनुसंधान प्रत्येक जीवानं जीवनामध्ये केलं पाहिजे. प्रत्येक जीवाला श्वासावर नाम जपता येणार नाहीये हे मला माहित आहे, ठाऊक आहे. पण काही काही असे साधक आहेत की प्रत्येक क्षणाला, प्रत्येक श्वासावर दत्त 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 राम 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 जपत असतात. खूप असे साधक आहेत, ते फक्त भगवंताचं नाम आपल्या गोड मुखामध्ये ठेवत असतात आणि त्यांची वाणी अगदी सत्य होते. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना भगवंताची प्राप्ती होते, कारण ते एकनिष्ठ आहेत. त्यांना त्यांचा मार्ग माहित आहे की एक्झॅक्टली आपल्याला कुठं जायचंय, म्हणून तर त्यांनी नामाला घट्ट पकडलेला आहे. आता तुम्ही नामाला जर घट्ट पकडताय तर बघा, अशक्य ही गोष्टी शक्य होतील जीवनामध्ये. आता मी तुम्हाला सांगेन, तुमच्या जीवनामध्ये खूप सारे इच्छा असतात. प्रत्येकाला वाटतं की शेजारच्या लोकांकडे सर्व प्रकारचं भौतिक सुख आहे, माझ्या मित्राकडे बंगला आहे, माझ्या मैत्रिणीकडे मोठी गाडी आहे, सर्व नातेवाईक त्यांना विचारतात, समाजामध्ये मान सन्मान आहे, प्रतिष्ठा आहे. अनेक लोक सल्ला विचारण्यासाठी त्या लोकांकडे येतात. आमचा पाहुणा आहे, आमचा मामा आहे, आमचा अमका अमका आहे, खूप त्याचं नाव आहे, तो आमदार आहे, तो खासदार आहे, खूप आमची त्याच्याबरोबर ओळख आहे. पण हे किती दिवस? तुम्ही स्वतः काहीतरी झालं पाहिजे ना, तुम्ही स्वतः काहीतरी सिद्ध झालं पाहिजे ना. मी तुम्हाला सांगेन, मोह, माया, काम, क्रोध, मद, मत्सर, वासना, कामना याच्या माग न लगता, याच्या माग न लगता आपण आपल्या भगवंताचे चरण आपण घट्ट धरले पाहिजेत. मी तुम्हाला सांगेन, जर तुम्हाला जर भगवंताची प्राप्ती करायची तर निश्चितच तुम्ही नाम साधना आजपासून स्टार्ट केली पाहिजे. आता नाम साधना नुसती जपूनही काही उपयोगाची नाहीये. आता अनेक लोक आहेत की ते लोक रोज 11-11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जपणारे आहेत. आता कमेंट करून सांगा की तुमच्याबरोबर या गोष्टी होतात का? आता काय होतं की अमका अमका एक व्यक्ती आहे, स्वामींचा भक्त आहे, तो 11 माळी जप करतोय, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. पहिल्या 2 माळा अगदी पूर्ण स्वामीमय होऊन तो जपत असतो. पूर्ण 2 माळा अगदी स्वामींचं स्वरूप आठवून त्याने माळा जपलेल्या असतात. तिसरी माळ जपतो, थोडीशी त्याचं लक्ष विचलित व्हायला लागतं. चौथ्या माळ्याला काय होतं की त्याला प्रपंचातले सर्व गोष्टी आठवायला लागतात. पाचव्या माळ्यानंतर त्याला आठवतं की आपल्याला संध्याकाळी बायकोला शॉपिंगला न्यायचंय, आपल्याला लवकर घरी यायचंय, मुलांसाठी पुस्तकं आणायच्यात, मुलांसाठी खावा आणायचा आहे, सगळ्यांना संध्याकाळी आपण जेवायला न्यायचंय, असं त्या व्यक्तीला आठवायला लागतं. परत सहाव्या माळेनंतर त्याच्या जीवनातले जे पण प्रॉब्लेम आहेत त्याला आठवायला सुरुवात होते. मग काय होतं की ते जप किंवा ते माळ तुम्ही जे जपताय त्याच्यामध्ये तुमचं मन स्थिर होत नाहीये किंवा एकाग्र होत नाहीये. आता हे मन स्थिर होण्यासाठी किंवा एकाग्र होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? मी तुम्हाला म्हणत नाहीये की तुम्ही कुठूनही सेवा घेतलेली असेल, मग अगदी तुम्ही केंद्रातून स्वामींच्या सेवा घेतली असेल किंवा कोणत्या साधू संतांकडून घेतली असेल किंवा इतर कुठूनही सेवा घेतली असेल, सेवा ही सेवाच असते. सेवा नक्कीच आपल्याला परमेश्वराकडे घेऊन जात असते, पण त्या सेवेमध्ये जरा चेंजेस आणा, थोडंसं शांत व्हा. जर तुम्हाला याच्यातून प्रचिती येत नाहीये, तुम्ही नुसतं करायचं रटायचं म्हणून नुसत्या माळा जपताय तर त्याचा उपयोग नाहीये. माळ जपता जपता तुम्ही म्हणताय राम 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 राम, पुढे टीव्ही चालू आहे, मागे मुलांचा आवाज चालू आहे, बायको हाक मारते, आई हाक मारते, वडील हाक मारतात, नातेवाईक हाक मारतात, मित्रमंडळी हाक मारते आणि तुमचं त्या नामातलं लक्ष निघून जाते. अशा जर गोष्टी होत असल्या तर निश्चितच तुम्ही कुठेतरी थांबलं पाहिजे. मग सोपी पद्धत मी तुम्हाला सांगेन, या 11 माळी जपण्याची काही गरज नाहीये. मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, फक्त मी सांगतोय त्या वाटेवर तुम्ही गेला तर 100% मी तुम्हाला सांगतो की स्वामींची प्रचिती अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीये. पहिल्यांदा तुम्ही तुमच्या जीवनातल्या 2 गोष्टी बंद करा. एक म्हणजे मद्यपान, म्हणजे जर दारू तुम्ही पित असला तर दारू पूर्णपणे सोडा. आणि दुसरं म्हणजे मांसाहार, मदिरा आणि मांसाहार या 2 गोष्टी सोडायच्यात. मांस, मछली, मटण, अंडा या गोष्टी जर तुम्ही खात असला तर पूर्णपणे सोडा. सोडल्यानंतर पूर्णपणे सात्विक बना.
जोपर्यंत सात्विकता तुमच्या शरीरामध्ये येणार नाहीये तोपर्यंत सात्विकता तुमच्या आत्म्यामध्येही येणार नाहीये. आणि जोपर्यंत तुमचा आत्मा पवित्र होणार नाहीये तोपर्यंत तुमची भक्तीही सरळ मार्गाने चालणार नाहीये. सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की बाळांनो, मनात फक्त रामाला बसवा, फक्त रामाला बसवा आणि कंठामध्ये त्याचं नाव घ्या. राम तुम्हाला आयुष्यात कधीही काहीही कमी पडू देणार नाहीये. हे सद्गुरूंची वाणी आहे आणि ही वाणी कशी असत्य होईल? मग मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे. तुम्हाला सांगेन, जर तुम्हाला स्वामींचं दर्शन पाहिजे, जर स्वामींचं प्रकट रूप तुम्हाला जर पाहायचं असेल तर दादा सांगतोय तसं करा. अंगावर शहारे येतील, डोळ्यामध्ये पाणी येईल, अक्षरशः पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला जाणवेल, अक्षरशः वाटेल की स्वामी आपल्या आजूबाजूला येऊन उभे राहिलेत, अक्षरशः वाटेल की समोर माझ्या स्वामीच आहे. तुमच्या दादाची अवस्था अगदी अशीच होते. दादा कुठेही जातोय बघा, दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. नामस्मरण दादाचं कंटिन्यू चालू असतं आणि हे नाम घेता घेता स्वामी अगदी दादाच्या समोर असतात. मी तुम्हाला सांगतो, ही माझी कल्पना नाही बरं का. अनेक लोकांना वाटेल की दादा कल्पना सांगतोय की स्वामी समोर दिसतात, पण ऍक्च्युली मला माहित आहे किती शक्ती माझ्या बरोबर चालते, कारण नामाची ताकदच तेवढी आहे. जर पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या बरोबर चालू वाटते, जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश येऊ वाटते, तर तुम्ही आजच तुमच्या प्रपंचाचा गाडा स्वामींच्या खांद्यावर ठेवून सोपवून तुम्ही मोकळे व्हा. स्वामींना फक्त म्हणा की हा प्रपंच आहे, हा तुमचा आहे, तुम्ही बघा कसं चालवायचंय आणि तुम्ही रिटायर्ड व्हा. बघा तुमच्या जीवनामध्ये स्वामी काय बदल आणतील, काय चेंजेस आणतील. फक्त कर्म कुणालाही सुटलेले नाहीयेत. मग आपण आपल्या जीवनामध्ये कर्म करत राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये यश द्यायचं नाही द्यायचं हे स्वामींच्या हातामध्ये आहे. अनेक लोक काय असतात की स्वामींची भक्ती करतात, पूर्ण 1 2 3 4 5 महिने असं कंटिन्यू स्वामींचं नामस्मरण करतात, खूप अशी भक्ती करतात, अभिषेक करतात, खूप ग्रंथ वाचतात, सारामृत वाचतात, गुरुचरित्र वाचतात. आणि काय होतं की हळूहळू त्यांचा स्वामींवरचा विश्वास कमी होऊन जातो. मग ते म्हणतात काय त्या स्वामींनी माझं चांगले केलंय, मी माझ्या आयुष्यातली 5 महिने मी स्वामींच्या नामामध्ये घातली, मी 5 वर्ष स्वामींच्या नामामध्ये घातली, पण स्वामींनी माझ्याकडे डुंकूनही पाहिलं नाहीये, मी माझ्या जीवनामध्ये प्रगती करू शकलो नाहीये, मी माझ्या आयुष्यातली 5 वर्ष फुकट दिल्यागत झालं. जर मी कोणताही कामधंदा केला असता किंवा कामामध्ये लक्ष दिलं असतं तर निश्चितच मी माझ्या जीवनामध्ये सक्सेसफुली झालो असतो, निश्चितच झाला असता. कर्मामध्ये राम तुम्ही शोधलं पाहिजे, पण तुम्ही भगवंताला किंवा स्वामींना दुसणे द्यायचं थांबवा. तुम्हाला भक्ती नाही करायची नका करू, पण सत्कर्म करा. सत्कर्म करता करता तुम्ही भगवंताची भक्ती करा तर तुम्हाला यश येईल. आता हे दुसणे कोण देतात? जे नकारात्मक ऊर्जेने भरलेले जे व्यक्ती असतात ते लोकच अक्षरशः भगवंताला नकारार्थी बोलत असतात, दुसणे देत असतात. कारण आजपर्यंत तुम्हाला जो मार्ग शिकवला गेलेला आहे, जो मार्ग तुम्ही आजपर्यंत समाजामध्ये घेतलेला आहे, तो भक्तीतला मार्ग चुकीचा होता. कारण आपल्या स्वामींना कधीही जीव हत्या केलेली आवडत नाहीये. आपल्या स्वामींना वाईट आचरण करणारी लोक अजिबात आवडत नाहीयेत. कारण आपण अनेक पावला पावलावर आपण खोटं बोलत असतो, आपण कुणाचा तरी अपमान करत असतो, आपण कुणाविषयी तरी काही ना काहीतरी मनामध्ये वाईट बोलत असतो, चितत असतो, कुणाला तरी शिव्या शाप आपण आपल्या जीवनामध्ये देत असतो, किंवा आपण आपल्या जीवनामध्ये जीव हत्या करून म्हणजे जे नॉनव्हेज आहे ते नॉनव्हेज आपण आपल्या घरामध्ये आणतो, ते आपण तयार करतो आणि ते आपण ग्रहण करतो आणि ग्रहण केल्यानंतर ते शरीरही अपवित्र होतंय, तो आत्माही अपवित्र होतंय आणि ते घरही अपवित्र होतंय. त्याच्यामुळे भगवंताची पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरी येत नाहीये किंवा आपल्या मागे उभी राहत नाहीये. विचार करा, जे छोटी छोटी बाळं आहेत, बकऱ्यांचे असतील, शेळींचे असतील, अक्षरशः कवळं मांस तुम्ही आवडीने खाता आणि तुम्ही चवीने काय म्हणता, काय मस्त आहे बर का, फक्त आपल्याला प्रोटीन मिळतंय, व्हिटॅमिन मिळतंय, कॅल्शियम मिळतंय म्हणून आपण या गोष्टी सेवन करतो. पण ह्या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. अध्यात्मामध्ये आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, आपला सनातन धर्म कशाला फॉलो करतो, जीवस्य जीवनम. आपण प्राणी मात्रांवर अक्षरशः दया करणारे लोक आहोत, आपण प्राणी मात्रांमध्ये ईश्वर पाहणारे लोक आहोत. अक्षरशः एकनाथ महाराजांना गाढवामध्ये विठ्ठल दिसलेले होते, नामदेवरायांना कुत्र्यामध्ये विठ्ठल दिसलेले होते, तर तुमच्या माझ्यासारख्याला त्या बकरीमध्ये विठ्ठल का दिसणार नाहीयेत? म्हणून मी तुम्हाला सांगतो, आजपासून जे आसुरी खाणं आहे, जे राक्षसी खाणं आहे ते बंद करा. चॅलेंज आहे, दत्त आणि सत्य आणि दादा बोलतोय, तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा स्वामी पूर्ण करतील. नॉनव्हेज आणि दारू पूर्णपणे बंद करा. बंद केल्यानंतर स्वामींची सेवा मी सांगतोय त्या पद्धतीने करा.
बघा, एक महिन्याच्या आतमध्ये तुम्ही सांगचाल की तुमच्या बरोबर काय काय गोष्टी घडल्या. तुम्ही स्वतः कमेंट करचाल की दादा तुम्ही बोललेले सत्यच होतं. आणि ज्यांना ऐकायचंय त्यांनी व्हिडिओ पहा, ज्यांना नाही ऐकायचंय चॅनल अनसबस्क्राईब केला तरी चालेल. फक्त रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला स्वच्छ हातपाय धुवायचे, बेडवर यायचंय. बेडवर आल्यानंतर अशी मांडी घालायची, पद्मासन घालायचं, डोळे झाकायचे. डोळे झाकल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध जिथं आपलं आज्ञाचक्र असतं त्या आज्ञाचक्रामध्ये स्वामींचं विराट स्वरूप आठवायचंय किंवा स्वामी असं आठवायचे की अक्कलकोटमध्ये बसलेले आहेत आणि अक्कलकोटमध्ये बसलेले असताना सुंदराबाई त्यांच्या बाजूला आहेत, बाळाप्पा आहेत किंवा अन्य सेवेकरी त्यांच्या आजूबाजूला आहेत आणि त्या सर्व सेवेकरांमध्ये तुम्ही स्वतः स्वामींचे चरण दाबताय, तुम्ही स्वामींच्या जवळ आहात आणि तुमच्या मुखामध्ये त्यावेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महामंत्र चालू आहे. अशी कल्पना तुम्हाला 5 मिनिटं करायची. तुम्हाला तिथलं वातावरण एकदम आनंदी असं जाणवायचंय. जाणवल्यानंतर तुम्ही एक 11 वेळेस तुम्ही फक्त मनापासून अंतकरणापासून स्वामींचा हा मंत्र बोलायचा आहे. तर तो मंत्र मी तुम्हाला सांगतोय, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः. हा मंत्र 11 वेळेस तुम्हाला स्वामींकडे पाहत पाहत बोलायचा आहे. बोलल्यानंतर तुमच्या अंतकरणामध्ये ज्या पण कठीणातल्या कठीण इच्छा असतील त्या स्वामींना तुम्हाला बोलायचंय. स्वामींना म्हणायचंय, हे स्वामी राया, हे भगवंता, हे ब्रह्मा विष्णू महेशा, हे दत्ताई, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता माझ्यावर कृपा करा, भगवंता माझ्यावर कृपा करा, मी आज तुम्हाला पूर्णपणे शरण आलोय. भगवंता मला चरणामध्ये घ्या, मला तुमच्या पदरामध्ये घ्या. हे दत्ताई, हे स्वामी आई, माझी एक क्षुल्लक अशी इच्छा आहे, ती इच्छा अनेक वर्षापासून अपूर्ण आहे, ती इच्छा इच्छाच बनून राहिलेली आहे आणि ती क्षुल्लक इच्छा तुझ्यासाठी काहीच नाही. तू अशक्य ही अशा गोष्टी शक्य करून दाखवतो, तर तुझ्या बाळाची ही छोटीशी इच्छा तू पूर्ण करणार आहे. फक्त माझी ही छोटीशी तुला विनंती आहे, फक्त एवढं स्वामींना बोला आणि रोज झोपण्यापूर्वी 11 वेळेस स्वामींचा हा मंत्र जपा आणि काम करता करता दिवसभर कर्मामध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामस्मरण करा. बघा स्वामी राया सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.